आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
BS Channabasappa and sons यांचे
श्रावण उत्सव डबल डिस्काउंट सेल, शेवटचे थोडेच दिवस.
ई सुवर्ण संधी गमावू नका, लवकरात लवकर भेट द्या.
तुम्हाला लागणाऱ्या sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग.
आता सर्वात कमी किमतीमध्ये खरेदी करा आणि श्रावणोत्सव साजरा करा.
फक्त BSc textile mall, Tilakwadi, Belagavi मध्ये.
कापड म्हणजे BSC.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कोलकाता घटनेसंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने टास्क फोर्स स्थापनेचे दिले आदेश. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती DY Chandrachud यांच्या अध्यक्षतेखालील 3 न्यायाधीशांच्या खंडपीठाने कोलकात्याच्या RG car medical college आणि हॉस्पिटलमध्ये प्रशिक्षणार्थी डॉक्टरच्या बलात्कार आणि हत्येबद्दल तीव्र चिंता व्यक्त केली. तसंच डॉक्टरांसाठी कामाच्या ठिकाणी सुरक्षिततेसाठी कार्यपद्धती तयार करण्यासाठी 9 सदस्यीय टास्क फोर्सची स्थापना करण्याचे आदेश दिले आहेत. यावेळी सर्वोच्च न्यायालयाने पश्चिम बंगाल सरकारवरही ताशेरे ओढले. शवविच्छेदन अहवाल आधीच आलेला असताना गुन्हा नोंदवण्यास उशीर का झाला असा सवालही त्यांनी उपस्थित केला. तसंच सुप्रीम कोर्टाने पश्चिम बंगालच्या RG car हॉस्पिटलवर जमावाने केलेल्या हल्ल्याच्या चौकशीचा अपडेट्सबाबत आणि बलात्कार हत्या प्रकरणातील तपासाचा स्टेटस रिपोर्ट 22 ऑगस्टपर्यंत स्थिती अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. आपण आमदार असल्याचे पोलिसांना सांगून धमकी देणाऱ्याला अटक.
मी गोकाकचा आमदार जारकीहोळी बोलत आहे असे खोटे सांगत पोलिसांना धमकावणाऱ्याला बेळगाव पोलिसांनी अटक केली आहे. जिल्हा पोलीस प्रमुख भीमाशंकर गुळेद यांनी याबाबत माहिती दिली. सुनील दासर, राहणार अरभावी असे अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्यांनी आमदार, जिल्हा पालकमंत्री, खासदार आणि मुख्यमंत्र्यांच्या नावाचा वापर करून पोलिसांना फोन करून धमकावले. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही केले नाही तर मी तुम्हा सर्वांची बदली करेन अशी धमकी त्यांनी दिल्याचे सांगण्यात आले. या व्यक्तीने सन 2019मध्ये अपक्ष म्हणून लोकसभा निवडणूक लढवल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. याबाबत पोलिसांनी चौकशी केली असता त्याच्या आईवर 2 दिवसापूर्वी काही कारणास्तव गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातून त्यांच्या सुटकेसाठी त्याने हे कृत्य केल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. त्याने आणखी कोणाला असे धमकावले आहे का याचा तपास सुरू असून अधिक माहिती असेल तर तक्रार करा अशी विनंती जिल्हा पोलीस प्रमुख भीमाशंकर गुळेद यांनी केली आहे. नवगोबा यात्रेच्या जागेची पाहणी. शिवाजीनगर येथील नवगोबा यात्रेच्या ठिकाणच्या जागेची लष्करी अधिकाऱ्यांनी आज पाहणी केली. ही माहिती ब्रिगेडियर जॉयदीप मुखर्जी यांना देण्यात येईल असे त्यांनी माजी आमदार अनिल बेनके आणि रणजित चव्हाण पाटील यांना सांगितले. नवगोबा यात्रेच्या ठिकाणाचे सुशोभीकरण केले जाणार आहे, त्यामुळे या जागेची पाहणी करून आवश्यक त्या सूचना कराव्यात अशी मागणी माजी आमदार अनिल बेनके आणि रणजित चव्हाण पाटील यांनी ब्रिगेडियर जॉयदीप मुखर्जी यांच्याकडे 2 दिवसापूर्वी केली होती. त्याची दखल घेत लष्करी अधिकारी कर्नल रावत यांनी पाहणी केली, तसेच या संदर्भातील अहवाल कळवण्याचे आश्वासन दिले. त्याचीही माहिती त्यांनी दिली. यावेळी परशुराम माळी, विजय तमुचे, राहुल जाधव, परिवहनचे अधिकारी उपस्थित होते. दैवज्ञ सहकार बँकेचा सुवर्ण महोत्सव दिनांक 24 रोजी. सहकार क्षेत्रातील अग्रेसर अशा दैवज्ञ सहकार बँकेचा सुवर्ण महोत्सव समारंभ दिनांक 24 रोजी सायंकाळी 4 वाजता मराठा मंदिर येथे होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू उपस्थित राहणार आहेत अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. संस्थेचे चेअरमन उदयशंकर भट आणि व्हाईस चेअरमन मंजुनाथ शेठ यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले की दैवज्ञ सहकारी बँकेची स्थापना 1969 साली केवळ 75 रुपये भागभांडवल जमा करून झाली. आज बँक रूपाने कार्यरत असलेली ही संस्था 270 कोटी रुपयांची बनली आहे. ग्राहकांना दर्जेदार सेवा उपलब्ध करून देऊन बँकेने आपला ठसा उमटवला आहे. बँकेच्या आर्थिक प्रगतीमुळे आता संस्था दैवज्ञ समाजाच्या बरोबरीने इतर विविध समाजांसाठी देखील अर्थसहाय्य देणारी एक भक्कम आधारस्तंभ बनली आहे. या संस्थेच्या सुवर्णमहोत्सवी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार अभय पाटील, सहकार खात्याचे संयुक्त निबंधक डॉक्टर सुरेश गौडा, दैवज्ञ सेवा संघाचे अध्यक्ष दयानंद नेतलकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात संस्थेच्या आजी माजी संचालकांचा सत्कार आणि गौरव समारंभाचे आयोजन देखील करण्यात आले आहे अशी माहिती यावेळी देण्यात आली. पत्रकार परिषदेच्या वेळी सुवर्ण महोत्सव समितीचे अध्यक्ष राजेश अणवेकर, सदानंद रेवणकर आणि इतर सदस्य उपस्थित होते.
जितो संस्थेतर्फे जैन उत्सवाचे आयोजन. जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन जितो संस्थेच्या वतीने दिनांक 27 आणि 28 ऑगस्ट रोजी जैन उत्सव या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. KLE संस्थेच्या डॉक्टर BS Jirge सभागृहात हा कार्यक्रम होणार असून 2 दिवस भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन आहे, अशी माहिती जितोचे चेअरमन वीरधवल उपाध्ये, सेक्रेटरी अशोक कटारिया आणि उपक्रमाचे निमंत्रक अमित जोशी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की जैन उत्सव या उपक्रमाचे यंदाचे तिसरे वर्ष आहे. या माध्यमातून समाजासाठी सर्व विविध उपक्रमांचे आयोजन करून देण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात येत आहे. यामधून उद्योग व्यवसायाच्या प्रगती साधण्यासाठी संधी देण्यात येते. जैन समाजाच्या पुढाकारातून सर्व समाजाने एकत्र व्हावे, व्यावसायिक वृद्धीसाठी चर्चा करावी अशा पद्धतीची व्यवस्था कार्यक्रमांमध्ये करण्यात आली आहे. या कार्यक्रमात उद्योग व्यवसाय क्षेत्रातील नामवंत व्यक्तींच्या मार्गदर्शनाचा लाभ घेता येणार आहे. तसेच विविध सांस्कृतिक उपक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेच्या वेळी पुष्पक हनुमन्नवर, कुंतीनाथ कलमनी, राहुल हजारे, अभय हादिमनी, माया जैन आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. श्री रुद्रकेसरी मठात श्री सिद्धारूढ महाराज पुण्यतिथी साजरी. लक्ष्मीटेकजवळील सैनिक नगर येथील श्री रुद्रकेसरी मठात मंगळवार रोजी सिद्धारूढ महाराज पुण्यतिथी मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. आज पहाटेपासूनच सिद्धारूढ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त रुद्रकेसरी मठात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. परमपूज्य हरिगुरू महाराजांच्या सानिध्यात पहाटे श्रीमूर्तीला अभिषेक व रुद्राभिषेक घालण्यात आला. त्यानंतर श्री सत्यनारायण पूजा संपन्न झाली. भजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर दुपारी 1 वाजता आरती करण्यात आली. श्री सिद्धारूढ महाराज मठात स्वामी हरिगुरू महाराज यांच्या हस्ते महाआरती झाली. त्यानंतर महाप्रसादाला प्रारंभ झाला. यावेळी स्वामी गुरु हरी महाराज यांनी भाविकांना महाप्रसादाचे महत्त्व पटवून दिले. तसेच आपल्या प्रवचनातून संपूर्ण अद्वैत सार सांगितले. सायंकाळी आरतीने उत्सवाची सांगता झाली. यावेळी हजारो भक्तगण उपस्थित होते. देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण मंडळावर अभिनंदनीय निवड. मुंबई येथील अखिल भारतीय देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण मध्यवर्ती मंडळाच्या कार्यकारिणीची निवडणूक नुकतीच झाली. बिनविरोध झालेल्या या कार्यकारिणीत एकंदरीत 15 सदस्य निवडण्यात आले. त्यामध्ये बेळगाव समर्थ अर्बन सोसायटीचे व्हाईस चेअरमन व बेळगाव देशस्थ ब्राह्मण संघाचे कार्याध्यक्ष अभय जोशी आणि देशस्थ ब्राह्मण संघाचे चेअरमन विनायक जोशी या दोघांची निवड करण्यात आली आहे. बेळगाव, धारवाड व बेंगलोर या कर्नाटक स्थित प्रदेशाचे संचालक म्हणून या दोघांची निवड झाली आहे. नूतन अध्यक्ष महेंद्र गंधे यांच्या अध्यक्षतेखाली संस्थेच्या दादर येथील मध्यवर्ती कार्यालयात संपन्न झालेल्या या बैठकीत कार्याध्यक्षपदी प्रभाकर कुलकर्णी व कोषाध्यक्षपदी विनोद मांडके यांची निवड झाली आहे. बेळगावातून झालेल्या या निवडीबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. माजी ग्रामपंचायत सदस्याच्या खुनाने तालुका हादरला.
बेळगाव तालुक्यातील कर्ले गावात एका माजी ग्रामपंचायत सदस्याचा भर रस्त्यात खून केल्याची घटना सोमवारी घडली आहे. मृताचे नाव मोहन गिडू तलवार, वय 55 असे आहे. भर दिवसा घडलेल्या या खुनाच्या घटनेमुळे तालुक्यात खळबळ माजली आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की, कर्ले येथील माजी ग्रामपंचायत सदस्य मोहन तलवार हे सोमवारी दुपारी किणये येथून कर्लेच्या दिशेने आपल्या दुचाकीवरून निघाले होते. त्यावेळी अज्ञात हल्लेखोरांनी मोहन यांच्यावर धारदार शस्त्रांनी मानेवर वार केले. त्यामुळे मोहन हे भर रस्त्यात रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. त्यावेळी काही जणांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली, तसेच मोहन यांच्या घरीही सांगितली. घरच्या सदस्यांनी त्या ठिकाणी धाव घेतली. गंभीर जखमी मोहन यांना दवाखान्यात दाखल करण्यात आले. मात्र वर्मी घाव लागल्याने सायंकाळी 5च्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला. पुढील तपास बेळगाव ग्रामीण पोलीस करीत आहेत. ग्रामीण पोलिसात या घटनेची नोंद झाली असून घटनेनंतर या भागात भीतीचे वातावरण पसरले आहे. महिला आयोग अध्यक्षांनी घेतली बिम्स प्रशासनाची हजेरी. महिला आयोगाच्या अध्यक्षा नागलक्ष्मी चौधरी यांचे मंगळवारी बेळगावात आगमन झाले. त्यांनी बेळगावातील बिम्स कॉलेज, रुग्णालय आणि विद्यार्थी वसतिगृहांची पाहणी केली. डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी आणि सुविधांकडे सरकारचे लक्ष वेधणार असल्याचे त्यांनी सांगितले. बेळगावात आलेल्या महिला आयोगाच्या अध्यक्षा नागलक्ष्मी चौधरी यांनी बेळगावातील बिम्स कॉलेज आणि विद्यार्थी वसतिगृहात अचानक भेट दिल्यामुळे तारांबळ उडाली. त्यांनी तेथील महिला विद्यार्थिनींच्या खोलींमध्ये जाऊन तेथील परिस्थितीचे निरीक्षण केले. यावेळी बिम्सचे संचालक डॉक्टर अशोक शेट्टी यांच्यावर कारवाई करून विद्यार्थिनींच्या समस्यांकडे दुर्लक्ष न करता तातडीने समस्या सोडविण्याच्या सूचना अधिकारी वर्गाला दिल्या. कोलकाता येथील घटनेचा श्री शिवप्रतिष्ठानकडून निषेध. कोलकाता येथील डॉक्टर महिलेचे बलात्कार व खून प्रकरण तसेच तेथील गुन्हेगारांना कठोर शिक्षा करण्यात यावी या संदर्भातील मागणीचे निवेदन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की, बांगलादेशातील सध्याच्या घडामोडींनी परिस्थिती अस्थिर केली आहे. परिणामी हिंदू समुदायावरील हल्ले वाढले आहेत. याची गंभीर दखल घेऊन कठोर कारवाई केली जावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या सहाय्यकांनी निवेदनाचा स्वीकार करून योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. निवेदन सादर करतेवेळी श्री शिवप्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष किरण गावडे यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.